शेतकरी बांधवांनो नमस्कार. शेतकरी बांधवांनो, एक अतिशय आनंदाची अपडेट आहे आणि आनंदाच्या अपडेटबरोबरच एक अतिशय चांगली संधी पण आहे, ज्याचा फायदा आपण उचलला पाहिजे. मग मित्रांनो, ही बातमी नेमकी काय आहे? तर पहा मित्रांनो, राज्यात मूळ जमाबंदीवेळी तयार करण्यात आलेल्या नकाशांमध्ये तसेच एकत्रीकरण योजनेवेळी तयार करण्यात आलेल्या गटांच्या गाव नकाशांमध्ये त्यावेळी अस्तित्वात असलेली ग्रामरस्ते, शिवरस्ते, गाडीमार्ग, पायमार्ग इत्यादी दर्शवण्यात आले. मात्र त्यानंतर वेळोवेळी तयार करण्यात आलेल्या नवीन रस्त्यांच्या नोंदी गाव दप्तरी नसल्यामुळे स्थानिक पातळीवर या रस्त्यांच्या वापराबाबत तक्रारी, अतिक्रमण समस्या या निर्माण झाल्या. त्याचप्रमाणे मग आता यांत्रिकीकरणामुळे शेतरस्ते अपुरे पडत आहेत. यावरून मग शेतकऱ्यांमध्ये आपापसात वाद निर्माण होतात. मग त्या अनुषंगानेच सरकारने काही निर्णय घेतले, ज्यामध्ये मग प्रत्येक शेत पाणंद रस्त्याला क्रमांक देणे, रस्ता अतिक्रमणमुक्त करणे, प्रलंबित शेत पाणंद रस्त्याच्या वादाची प्रकरणे कालमर्यादित निकाली लावणे, गरजेनुसार भूसंपादनाचे धोरण राबवणे असे निर्णय घेण्यात आले. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेत व पाणंद रस्त्यांना तालुका निहाय क्रमांक देण्याचा निर्णय घेण्यात आला. मग पाणंद रस्त्यांना P1, P2, P3 अशा प्रकारे, तर शेत पाणंद रस्त्यांना SP1, SP2, SP3 असे क्रमांक देण्यात येणार असेही निर्णय घेण्यात आले. त्याप्रमाणे सदर रस्त्यावरील अतिक्रमण काढावे, उपरोक्त रस्त्यावर पिके लावण्यात येऊ नये, अतिक्रमण करू नये, तसेच आवश्यक पडल्यास भूसंपादन करून शेतकऱ्याचा जाण्या येण्याचा प्रश्न सोडवावा असे अनेक निर्णय घेण्यात आले आहेत. यातच मग मित्रांनो, आनंदाची बाब अशी आहे की बळीराजा शेत पाणंद रस्ता ही जी योजना आहे त्या योजनेस गती देण्यासाठी आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्ताने 17 सप्टेंबर 2025 ते 22 सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये विशेष मोहीम ही राबवण्यात येणार आहे. या योजनेसाठी स्वतंत्र लेखाशीर्ष देखील तयार करण्यात येणार आहे. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री माननीय श्री चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की या योजनेच्या अंमलबजावणीसाठी विधानसभा क्षेत्रनिहाय समिती ही स्थापन केली जाणार असून समितीचे अध्यक्ष हे त्या त्या संबंधित विधानसभा क्षेत्राचे आमदार राहतील.
मग मित्रांनो, ही एक अतिशय सुंदर अशी संधी आहे. जर समजा शेतपानंद रस्त्यांसंदर्भात तुमच्याही काही अडीअडचणी असतील, समस्या असतील, काही वाद जर असतील तर मग नक्कीच तुम्ही तुमच्या क्षेत्रातील जे आमदार साहेब आहे, जे या समितीचे अध्यक्ष असणार आहेत, त्यांच्याशी संपर्क साधून यामध्ये काही मार्ग निश्चितच काढू शकतात. त्यामुळेच मग मित्रांनो, ही अतिशय सुंदर संधी आहे की बऱ्याच वर्षापासून जर अशा प्रकारचे तुमचे वाद चालू असतील रस्त्यासंदर्भातील तर तुम्ही निश्चितच यातून तोडगा हा काढू शकतात. आणि मित्रांनो लक्षात घ्या, ही जी मोहीम आहे ती 17 सप्टेंबर ते 22 सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये राज्यामध्ये राबवली जाणार आहे. तिचा जास्तीत जास्त तुम्ही फायदा घेतला पाहिजे. आशा आहे मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच युजफुल वाटली असेल, नक्कीच महत्त्वाची वाटली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या संदर्भातील माहिती मिळू शकेल. मित्रांनो, अशाच प्रकारचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज वेळोवेळी मिळवण्यासाठी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर मग आता सबस्क्राईब करा आणि त्याचप्रमाणे सबस्क्राईब शेजारचं जे बेल आयकॉनचं बटन आहे त्यावर देखील नक्की क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला या चॅनलद्वारे अपलोड केलेले व्हिडिओज नोटिफिकेशनद्वारे तात्काळ उपलब्ध होतील. धन्यवाद मित्रांनो.